बघा, गबरूकडे जेवढ्या मेंढ्या आहेत त्याच्या दुप्पट बदक आहेत. त्या सर्वांचे एकूण पाय शहाण्णव आहेत. तर गबरूकडील मेंढ्यांची संख्या किती असा प्रश्न विचारला. मित्रांनो, प्रस्तुत प्रश्नामध्ये मेंढ्या आणि बदक यांच्या डोक्यांच्या संख्येचं वर्णन आलं नाही, म्हणून प्रस्तुत प्रश्न सूत्र समीकरणाचा अवलंब न करता सोडवा बाय ऑप्शन. इथं मेंढ्या आणि इथं बदक. पर्याय ए बघा म्हणतो की गबरूकडे बारा मेंढ्या आहेत. आता गणित म्हणते गबरूकडील मेंढ्या, गबरूकडे जेवढ्या मेंढ्या त्याच्या दुप्पट बदक आहेत, म्हणजे हा मेंढ्याच्या दुप्पट बदक अर्थात बाराची दुप्पट चोवीस. एकूण पायांची संख्या आपल्याला दर्शवली. मेंढ्याला चार आणि बदकाला दोन पाय असतात. हा गुणाकार करा, बारचूक अठ्ठेचाळीस आणि चोवीस गुणिला दोन अठ्ठेचाळीस ही पायांची संख्या लेकरं. ही बेरीज शहाण्णव येताना दिसते, हे आहेत पाय. ओके, कधी कधी बाय ऑप्शन उत्तराप्रत जाण्याची कला शिका. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर गबरूकडील मेंढ्यांची संख्या किती? बारा. हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.